गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज आरक्षण लढाई लढतोय. लढाईत अनेक मराठा तरुणांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलंय. अनेक दिवसांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो आरक्षणाचा लढा उभा केलाय तो लढा यशस्वी होण्यासाठी संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांचं योगदान महत्त्वाचं आहे. तर आरक्षण मिळेपर्यंत मुंबई न सोडण्याचा पवित्रा सकल मराठा समाजाने घेतल्यानंतर राज्यभरातून समाज हा घराबाहेर पडला आहे. Kalvan तालुक्यातील सकल मराठा समाजाकडून मुंबईतल्या मोर्चात सहभागी असलेल्या मराठा बांधवांना अन्नधान्याची कमतरता पडू नये यासाठी काल Kalvan तालुक्यातून मुंबईच्या दिशेनं 211 कट्टे तांदूळ, 163 कट्टे कोलम आणि 48 कट्टे मसुरी तांदूळ असा किराणा रवाना केला आहे.
योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो आंदोलन उभं केलेलं आहे ते आंदोलन निष्पाप आंदोलन आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही आणि प्रत्येक गावामधून Kalvan तालुक्यातून हे धान्य मुंबई इथं पोचवलं जाणार आहे आणि आज या गाड्या Kalvan येथून रवाना मुंबईच्या दिशेने झालेल्या आहे. आपण बघू शकतो का माझ्या पाठीमागे Kalvan तालुक्यातील मराठा बांधव आहेत आणि त्या मराठा बांधवांनी दोन पिकअप तांदूळ असतील, गहू असेल, इतर काही रेशन असेल, असे मोठ्या उत्साहात दोन पिकअप रेशन हे मनोज जरांगे मराठा योद्धा यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दोन पिकअप भरून धान्य पाठवलेलं आहे.
मोर्चात Kalvan तालुक्यातील संपूर्ण जनता सहभागी झालेली आहे. त्या मोर्चातील मोर्चेकरांना, आंदोलकांना शिधा पोहोचवण्याचं काम Kalvan तालुक्याने जबाबदारी घेतली. नाशिक जिल्ह्यातील जे कलेक्शन करणार आहेत त्या कलेक्शनमध्ये सिंहाचा वाटा Kalvan तालुक्याचा असून जरी Kalvan तालुका आदिवासी तालुका असल्याने तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात 211 तांदळाच्या गोणी आणि बाकी इतर अन्नधान्य पुरवण्याचं काम Kalvan तालुक्याच्या मराठा समाजाने केलेलं आहे. मराठा समाजाबरोबरच Kalvan तालुक्यातील व्यापारी वर्गानेही खूप मोठं हातभार लावलेला आहे. त्याबद्दल त्या इतर समाजांचा सुद्धा आम्ही आभार मानतो.
Kalvan तालुक्याचे सगळे सकल मराठा समाज बांधव ज्यांना आपण आव्हान केलं होतं की मराठा योद्धा जरांगे पाटलांचा लढा उभा केला, त्या लढ्यामध्ये प्रत्येकाचं काही ना काही योगदान असावं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत Kalvan तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी 221 तांदळाचे कट्टे या ठिकाणी.
Ravindra Aher, Star Maharashtra News, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.